आहा! धीरे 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 धीरे. आहा. ओहो! बारीक झालं पाहिजे, बारीक ढोल्या पेरणीसारखं. अरे जाजा. अगं बाई गं, रे श्यामा.
महिला मंडळ, मनात असतं ते बोलू शकत नाही अशी आपली गत आहे. सर्व काही सहन करायचं आणि पुढे चालायचं. सर्वांच्या चुका मनामध्ये ठेवायच्या आणि पुढे चालायचं. का तर आपलं आहे म्हणून. अशीच तुमच्यासारखी एक बहीण आहे आणि ती आधी मायाशक्ती अंबाबाईला म्हणत आहे. काय म्हणते बरं? हुर्द जळत याग जळजळा जळजळा आई ग हो. हुर्द जळत याग जळजळा अंबाबाई, येऊ दे तुला माझा कनवळा ग. हुर्द जळत याग जळजळा अंबाबाई, येऊ दे तुला माझा कनवळा ग. येऊ दे, येऊ दे. अगं बाई ग, हुर्द जळत याग जळजळा अंबाबाई, येऊ दे तुला माझा कनवळा ग. हुर्द जळत याग जळजळा अंबाबाई, येऊ दे तुला माझा कनवळा ग. जगाचा वैरी भाऊ भक्तीचा भिकारी, जगाचा भाऊ भाऊ भक्तीचा भिकारी, संकट भारी तुझी महिमा लय ग न्यारी, संकट भारी तुझी महिमा लय ग न्यारी. हो, संकट भारी तुझी महिमा लय ग न्यारी, पण पावसामध्ये आलाय उन्हाळा लखाबाई, येऊ दे तुला माझा कनवळा ग. हुर्द जळत याग जळजळा अंबाबाई, येऊ दे तुला माझा कनवळा ग.
क्या बात! वा रे ढोल्या! अंबाबाई माझी आई गा, आवडीने धरतो तुझी पाय. अंबाबाई माझी आई गा, आवडीने धरतो तुझी पाय.
अंबाबाई माझी आई गा, आवडीने धरतो तुझं पाय.
पाय पाय.
माझी आई गा, प्रेमानं धरतो तुझं पाय.
आहा. अंबाबाई तू माझी केली ग कदर, आंधळ्याला जसा काठीचा आधार. एवढं मागतो मी नको मला काही ग, प्रेमाने धरतो तुझी पाय. अंबाबाई माझी आई ग, आवडीने धरतो तुझी पाय. वा वा. पायी पायी. प्रेमाने धरतो तुझी पाय. वा वा, ठेवा ठेवा. तिकडं कुठं, तिकडं कुठं? क्या बात. काही नाही कामाचं हे नाटक रक्ताचं, तुझ्या दारी मरून ऐकावा भक्ता.
तुझ्या दारी मरू दे ऐकावा भक्ताचं. तुझ्या दारी मरू दे ऐकावा भक्ताचं. हो, काही नाही कामाचं हे नातं ग रक्ताचं. तुझ्या दारी मरू दे ऐकावा भक्ताचं.
तुझ्या दारी मरू दे ऐकावा भक्ताचं. तुझ्या दारी मरू दे ऐकावा भक्ताचं.
एवढं मागतो मी नको मला काही गा, प्रेमाने धरतो तुझी अंबाबाई. हो. ही वाडकरी पाठीलाय कुणी? ही वाड्या पाठीलाय कुणी वाड्या? अरे इकडं दे की माझ्याकडं, साऊंडला कशा देतोय? लगा घाम आलाय मला आणि ती साऊंड खाली नेऊन ठेवतोय. ते आण, दुसरं बी आणती. महिला मंडळ, त्यांनी असं दृश्य कधीच बघितलेलं नाही म्हणून असं होतंय. जोरदार टाळ्या त्यासाठी. काही का होत नाही, पण त्याच्या वतीने या ठिकाणी 101 रुपयाचं बक्षीस आलंय. मनापासून आभार, धन्यवाद. त्यांनी दिले दोन हाताने. आई अंबाबाई खंडेराय त्यांना देऊ.
हजार हाताने.
हजार हाताने.
वा वा.
म्हणून म्हणावायचं आहे.
बोला.
एवढं मागतो मी नको मला काही गा.
वा वा.
प्रेमाने धरतो तुझे पाय अंबाबाई माझी आई गा. आवडीने धरतो तुझे पाय.
अंबाबाई माझी आई ग, आवडीनं धरतो तुझं पाय. येडामाई माझी आई ग, प्रेमानं धरतो तुझं पाय.
चला. नवसाला मी पावती, हाकेला मी धावती, नवसाला मी पावती, हाकेला ती धावती. भरोसा तर माझा बाई तिच्यावर हाय, भरोसा तर माझा बाई तिच्यावर हाय. महिला मंडळ, नवसाला मी पावती, हाकेला मी धावती, भरोसा तर माझा बाई तिच्यावर हाय. कुणावर आहे माहिती आहे का? तुळजापूरची ती माझी अंबाबाई, अंबाबाई, येरमाळ्याची ती माझी येडामाई. तुळजापूरची ती माझी अंबाबाई, अंबाबाई, येरमाळ्याची.
ती माझी येडाबाई.
तुळजापूरची ती माझी अंबाबाई, अंबाबाई येरमाळ्याची ती माझी येडामाई.
आई राजा उद उद अंबाबाईचा उद उद, आई राजा उद उद अंबाबाईचा उद उद. नवसाला ती पावती, हाकीला ती धावती, नवसाला ती धावती, हाकीला ती धावती. भरोसा तर माझा बाई तिच्यावर हाय, भरोसा तर माझा बाई तिच्यावर हाय. तुळजापूरची ती माझी अंबाबाई, अंबाबाई येरमाळ्याची ती माझी येडामाई. तुळजापूरची ती माझी अंबाबाई, अंबाबाई येरमाळ्याची ती माझी येडामाई.
आई राजा उद उद, येडूसरीचा उद उद. आई राजा उद उद, अंबाबाईचा उद उद. आई राजा उद उद, अंबाबाईचा उद उद. आई राजा उद उद, येडूसरीचा.
आई राजा उद उद अंबाबाईचा उद.